हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण यूज टू, यूज म्हणजे उपयोग असा अर्थ आहे, use, USE, use या क्रियापदाचा. पण यूज टू ही एक रचना आहे. आज आपण ती रचना बघणार आहोत. यूज टू हे दोन्ही वापरायचं, युज्ड आणि टू हे दोन्ही शब्द वापरायचे, तेव्हा ती रचना पूर्ण होते. आणि ही रचना आपण तिन्ही काळात वापरू शकतो आणि तिन्ही काळात त्याचा अर्थ जरासा बदलतो. म्हणून आपण यूज टूची तिन्ही काळातली वाक्य आज बघूया. करूया सुरुवात. Used to, रचनेचं नाव यूज टू, वापरून केलेली रचना. यूज टूचा अर्थ सवय होणं, सवय असणं. पूर्वीच्या काळी, आत्ता होतीये मला सवय अशा अर्थी आणि भविष्यात सवय होईल अशा अर्थी. तर बघूया कसा अर्थ होतो तो. पहिल्यांदा बघूया इन the past, भूतकाळी. भूतकाळी बघूया. पहिलं वाक्य, I used to study sincerely. I used to study sincerely. I म्हणजे मी, यूज टू करत असे, स्टडी म्हणजे अभ्यास. मी अभ्यास करत असे, सिन्सिअरली प्रामाणिकपणे. मी पूर्वी प्रामाणिकपणे अभ्यास करत असे. पूर्वी हा शब्द नुसता म्हटलाय मी समजण्यासाठी, इथे लिहिलेला नाही आहे वाक्यात. मी प्रामाणिकपणे अभ्यास करत असे असा ह्या वाक्याचा अर्थ आहे. I used to study sincerely. मी प्रामाणिकपणे अभ्यास करत असे. ही गोष्ट झाली पूर्वींची आणि म्हणून भूतकाळी उपयोग आहे त्याचा. रचना काय आपली? Used to. आता दुसरं वाक्य भूतकाळी रचनेतलंच. They used to live here. They used to live here. They म्हणजे ते, अनेक वचनी आहे, ती लोकं, ते सगळे, ते चार जणं, काही असेल. दे एकापेक्षा जास्त. यूज टू लिव्ह राहत असत आणि हिअर म्हणजे इथे. ते इथे राहत असत. ब्रॅकेटमध्ये आपण पूर्वी म्हणूया, म्हणजे अर्थ अगदी क्लिअर होईल. ते पूर्वी इथे राहत असत भूतकाळात, म्हणून they used to live here. तिसरं वाक्य, Meera used to work in the hospital. Meera used to work in the hospital. Meera used to work काम करत असे, इन the hospital हॉस्पिटलमध्ये. मीरा हॉस्पिटलमध्ये काम करत असे पूर्वी, आता करत नाही असा क्लिअर कट अर्थ आहे त्याचा. पूर्वी मीरा हॉस्पिटलमध्ये काम करत असे. या वाक्यांची रचना आपण कशी केली तोंडीच सांगते. आय, दे आणि मीरा तिन्ही आहेत सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. हवं तर इथे लिहिते मध्ये. पहिला आपण घेतला आहे कर्ता. या वरच्या वाक्यांचं मी सांगते. त्यानंतर तिन्ही वाक्यात आपण यूज टू, यूज टू आणि यूज टू ही रचना घेतली आहे. Used to, used to.
त्यानंतर आपण काय घेतलं आहे? इथे स्टडी, इथे लिव्ह आणि इथे वर्क म्हणजेच क्रियापद घेतलं आहे. क्रियापद, मुख्य क्रियापद जे आपलं असेल ते क्रियापद. आणि त्याच्या पुढे आता इथे sincerely, here, in the hospital हे पुढची माहिती. मुख्य रचना आपली कशी असणार आहे? भूतकाळाला तरी कर्ता पहिला घ्यायचा आहे, यूज टू हा शब्द घ्यायचा, यूज टू एकत्र घ्यायचं, फ्रेज, वाक्प्रचार, रचना आहे कारण ती. त्याच्या पुढे जे क्रियापद आहे ते घ्यायचं, जे आपल्याला बोलायचं आहे ते त्याच्या पुढे क्रियापद. अशी ही रचना या वरच्या तीन वाक्यांची. आता खालची तीन बघूया. इन प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळातली वाक्य यूज टू वापरून. We are used to the city now. We are used to the city now. We म्हणजे आम्ही, used to the city, city म्हणजे शहर. आता आम्ही सिटी शहराला यूज टू झालो आहे. यूज टू झालो आहे म्हणजेच काय? आम्हाला सवय झाली आहे. नाऊ म्हणजे आता, म्हणून आता आम्हाला शहराची सवय झाली आहे. आर प्रेझेंट टेन्स, वर्तमान काळ. ओके, आता आम्हाला शहराची सवय झाली आहे. Used to the city now. Okay, दुसरं वाक्य, he is getting used to the loud noise of aeroplanes. He is getting used to the loud noise of aeroplanes. He म्हणजे तो, getting used to, getting used to. आता is getting used to म्हणजेच काय? इज वर्तमानकाळी म्हणून आहे, गेटिंग यूज टू म्हणजे त्याला हळूहळू सवय होती आहे, हळूहळू त्याला सवय होते, हळूहळू तो सरावतोय. कशासाठी? The loud noise, मोठा आवाज, ऑफ एरोप्लेन्स विमानांचा, विमानांच्या मोठ्या आवाजाची त्याला आता हळूहळू सवय होत आहे. परत होत आहे, is getting म्हटल्यावर वर्तमानकाळी उपयोग आहे त्याचा, पण रचना आपली ही इथे यूज टू. ओके, कळला अर्थ याचा, वर्तमानकाळी कसं वापरायचं आहे? अजून एक तिसरं वाक्य उदाहरण म्हणून, I am not used to eat so much. आता इथे मी नकारार्थी वाक्य मुद्दाम एक घेतलं आहे. आय म्हणजे मी, am not used to, am म्हणजे आहे आणि नकारार्थी नॉट म्हणजे नाही आहे, यूज टू सवय नाही आहे. कसली सवय नाही आहे? टू ईट सो मच, इतकं खाण्याची मला सवय नाही आहे. सो मच खूप खाणं, असं खायची मला सवय नाही आहे. सो नाही आहे म्हणजे नाही आहे, नाहीच आहे मला सवय, अशा अर्थी नेहमीचं वर्तमान काळातलं. I am not used to eat so much. परत इथे हा नॉट घेतल्यामुळे नकारार्थी झालं आहे. ॲम म्हणजे नाही आहे, आहे आणि नाही म्हणजेच नाही आहे.
Used to ही आपली रचना नेहमीसारखी ही जी रचना आहे ती. ईट हे मुख्य क्रियापद, सो मच खूप, खूप खाणं एकत्र एका वेळेला खायची मला सवय नाही आहे अशा अर्थी वाक्य येते. ही तीन वाक्य मधली आहेत वर्तमान काळातली. रचना ऑलमोस्ट सेम आहे म्हणून मी परत लिहित नाही. कर्ताच पहिला आला आहे we, ही आणि I. Okay. त्यानंतर यूज टू, इथे आपण लिहिलं यूज टू कारण ही भूतकाळी आहे, पण वर्तमान काळात एक त्यात बदल होतो, आर, is आणि एम. वर्तमान काळातली काहीतरी एक रूप लागतं तिथे. हवं तर मी इथे खाली लिहून ठेवते कारण थोडासा बदल होतो या रचनेत. कर्ता प्लस एम किंवा इज किंवा आर प्लस is इथे, इथे एम आणि वर कुठे आर. त्यानंतर आपण जनरली यूज टू घेतलं आहे पण दरवेळेला यूज टू येतच असं नाही. आता इथे कसं झालं, he is getting used to, getting आलं मध्ये, म्हणून त्याला फिक्स्ड अशी रचना नाही आहे ह्याला, म्हणून मी लिहित नाही आहे ॲक्च्युली. पण एवढं फक्त बदलतं या वरच्या ह्याच्यात, ॲम is R येतं वर्तमान काळात आणि मग यूज टू येतं. आता कधी कधी हे गेटिंग यूज टूसारखं दुसरं क्रियापद आधी येऊ शकतं किंवा या दोन वाक्यांसारखं दुसरं क्रियापद नंतर जाऊ शकतं. We are used to the city now, ह्याच्यात तर क्रियापद दुसरं नाहीच आहे, आम्हाला सवय होती आहे अशा अर्थी आहे. इथे एक दुसरं क्रियापद आहे, I am not used to eat, eat, म्हणून फार बदल नाही आहे त्याच्यात. एवढंच फक्त लक्षात ठेवायचं की ॲम is R एवढं ॲड करायचं वर्तमान काळ असताना. ओके, एवढंच आहे याच्यात, म्हणून मी पुढे लिहित नाही कारण फिक्स्ड अशी रचना नाही आहे याची. बदलते ती वाक्यानुसार, हळूहळू तुम्हाला सवय होत जाईल बोलायची, अशी वाक्य बनवायची की तुम्हाला ते जमेल. ओके, आता तिसरं इन फ्युचर म्हणजे भविष्यकाळातली तीन वाक्य बघूया. He will get used to the new job soon. He will get used to the new job soon. आता इथे ही म्हणजे तो, कर्ता पहिलाच येतोय कायम. भविष्यकाळ असल्यामुळे विल किंवा शल हे एक येणार आहे. जसं इथे आपण वर्तमान काळी म्हणून ॲम is R पैकी एक आलं, इथे भविष्यकाळामुळे परत विल किंवा शल येणार आहे. परत तेवढंच फक्त मी लिहिणार आहे कारण पुढे रचना बदलू शकते. शल ऑर will इथपर्यंत करेक्ट आहे, पुढे मात्र रचना बदलू शकते म्हणून मी भविष्यकाळाला पण पुढची रचना लिहित नाही. कशी ती सांगते वाक्यांनुसार समजेल सांगताना. He will get used to, get used to म्हणजे हळूहळू सवय होईल भविष्यकाळात. The new job soon, the new job नव्या जॉबची, नव्या नोकरीची, सून, ह्या सूनचा अर्थ लवकरच, लवकरच, सून म्हणजे लवकरच. त्याला हळूहळू नव्या जॉबची सवय होईल, लवकरच त्याला नव्या जॉबची सवय होईल, असा पहिल्या वाक्याचा अर्थ भविष्यकाळातल्या. दुसरं, you will get used to stay in hostel. You म्हणजे तू, म्हणजेच कर्ता, विल आलंच तिथे, गेट यूज टू सवय होईल परत, स्टे म्हणजे राहणे, इन हॉस्टेल हॉस्टेलमध्ये राहण्याची तुला सवय होईल, तुला किंवा तुम्हाला, तुम्हाला हॉस्टेलमध्ये राहण्याची सवय होईल.
ओके, हे दुसरं वाक्य. आणि तिसरं वाक्य I shall or will. आता आय आणि वी यांना शल लागू शकतं, तसंच विलसुद्धा लागू शकतं. म्हणून शल किंवा विल काहीही एक, शल किंवा विलमधलं एक, दोन्ही नाही घ्यायची. I shall किंवा I will get used to the dry climate. म्हणजे मला कसली सवय होईल? ड्राय म्हणजे कोरडं, क्लायमेट म्हणजे हवामान. कोरड्या हवामानाची मला सवय होईल. ही तिन्ही वाक्य भविष्यकाळात सवय होण्याबद्दलची आहेत. ओके, म्हणून रचना फक्त कर्ता आणि शल किंवा विल, त्याच्यापुढे स्लाईट चेंजेस होतात, सेम राहत नाही. आता वरच्या वाक्यात he will get आलं, मध्ये क्रियापद आलं ते दुसरं, आणि मग यूज टू आलं. इथे पण तसं झालं, he will get used to, ह्या तिन्ही याच्यात आलं आहे, पण काही ठिकाणी गेट येतंच असंही नाही आहे. आत्ता मी वाक्य लिहिलं नाही आहे, पण ह्या तिन्ही याच्यात आलं आहे, पण ती रचना फिक्स्ड नाही आहे, म्हणून रचना बदलते. हे वरचं मात्र फिक्स्ड आहे, ही रचना फिक्स्ड आहे, कारण ते भूतकाळी आहे म्हणून. एकदा परत सांगते. पहिलं भूतकाळ, past tense. I used to study sincerely. Me sincerely म्हणजे प्रामाणिकपणे अभ्यास करत असे, पूर्वी करत असे अशा अर्थी घ्यायचं आहे ते नेहमी भूतकाळी असताना. They used to live here. ते इथे राहत असत. Meera used to work in the hospital. Meera हॉस्पिटलमध्ये काम करत असे. तिन्ही पूर्वीच्या म्हणून भूतकाळातल्या. रचना फिक्स्ड, कर्ता अधिक यूज टू, त्यानंतर मुख्य क्रियापद, त्याच्यापुढे एक्स्ट्राची माहिती. ही रचना यांची फिक्स्ड. आता सेकंड घेतला आहे आपण इन the present tense, म्हणजेच वर्तमान काळ. We are used to the city now. आता आम्हाला या शहराची सवय होती आहे. We are used to, सवय झाली आहे म्हणूया. We are used to, सवय झाली आहे शहराची. He is getting used to the loud noise of aeroplanes. जेव्हा गेटिंग यूज टू असं आपण म्हणतो तेव्हा सवय होती आहे, चालू आहे ती प्रोसेस सवय होण्याची. So getting used to, so he is getting used to the, कशाशी used to? Loud noise of aeroplanes, मोठ्या आवाजाची विमानाच्या त्याला हळूहळू सवय होती आहे. असा अर्थ गेटिंग यूज टू, सवय होती आहे, प्रोसेस चालू असण्याची, क्रिया चालू आहे सवय होण्याची. आणि next one, I am not used to eat so much. Not नकारार्थी, मला इतकं खाण्याची सवय नाही आहे, नाहीच आहे म्हणजे सवय वर्तमान काळात, नेहमी नेहमीच्या दृष्टीने बोलताना सवय नाही आहे. So I am not used to eat so much. वर्तमान काळातली तीन वाक्य. आता भविष्यकाळातली तीन वाक्य, इन फ्युचर, भविष्यकाळी. वर्तमान काळात मी इथे काय लिहिलं आहे? आत्ता, सध्या, किंवा सवय आहे, सरावत आहे, एखाद्या गोष्टीचा सराव होतो, सरावत असतो आपण, तसं तशा अर्थी पण हे वापरतो आपण हे सगळं वर्तमान काळात. आत्ता भविष्यकाळात फ्युचर टेन्समध्ये he will get used to the new job soon. त्याला लवकरच नव्या जॉबची सवय होईल, भविष्यकाळ. You will get used to stay in hostel. तुला हॉस्टेलमध्ये राहण्याची सवय होईल.
I shall or will get used to the dry climate. मला ड्राय क्लायमेट म्हणजे कोरड्या हवामानाची सवय होईल. इथे भविष्यात सवय होईल अशा अर्थी भविष्यकाळातली तीन वाक्य. वर्तमान काळात कर्ता येतो आणि मग ॲम किंवा इज किंवा आर येतं युजली वर्तमान काळ असल्यामुळे. आणि भविष्यकाळात कर्ता येतो आणि शल किंवा विल येतं युजली. युजलीमध्ये म्हणजे साधारणपणे येतं, कंपल्सरी फिक्स्ड रूल नाही आहे या दोन्ही यांना. वाक्य बदलू शकतात हां वर्तमान काळात आणि भविष्यकाळात, पण रचना ऑलमोस्ट सेम राहते. सवय करत राहा तुम्ही, अशी वाक्य स्वतःची बनवा म्हणजे सवय होत राहील आणि बोलता येतील. छान रचना Used to, तिन्ही काळात वापरता येते अशी. नक्की सवय करा भरपूर वाक्यांची अशा. मी परत व्हिडिओ करेनच असाच यूज टूचा एखादा, जिथे वाक्य अजून घेईन म्हणजे तुम्हाला जास्त सवय होईल त्याची. म्हणजेच इंग्लिशमध्ये म्हणायचं झालं तर you will get used to the sentences of used to. Used to या सेंटेन्सेसची तुम्हाला सवय होईल अशा अर्थी. Okay then, thank you very much आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल. बाय.